थाळनेर येथे गोमांस विक्री करणाऱ्या तिघांना ग्रामस्थांनी रंगेहात पकडत पोलिसांच्या ताब्यात दिलंय. घडलेल्या या प्रकारामुळे ग्रामस्थांनी पोलीस स्टेशनच्या आवारात मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यापूर्वी देखील गोमांस विक्री करणाऱ्यांना पोलिसांनी ताकीद दिली होती. मात्र ताकीद देऊनही लपून छपून गोमांस विक्री होत असल्याची माहिती ग्रामस्थांना मिळाली.
आज रोजी अ, सकाळी साडेनऊ दहा वाजता होडनांते येथील भगवान चैतन्य महाराज अ, यांना माहिती मिळाली होती, अ, त्यांना व त्यांचे इतर साथीदारांना माहिती मिळाली होती की अ, थाळनेर येथे अ, मन्यार मोहल्ला या ठिकाणी अ, गोवंश विक्री होत आहे अशी माहिती त्यांना मिळाली होती. त्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी जाऊन अ, त्या ठिकाणी जाऊन अ, तिथं तीन लोक त्यांना मिळून आले. त्यांचं नाव आहे अ, सलमान मुनाफ कुरेशी, इम्रान मुनाफ कुरेशी, इरफान मुनाफ कुरेशी, तिघे भाऊ आहेत. ते मिळून आल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी गोवंश मिळून आल्याने साधारण पस्तीस किलो गोवंश त्यांनी ताब्यात घेतलेला आहे आणि ते पोलीस स्टेशनला सध्या मी सर्वांना आणि ते लोकांना पोलीस स्टेशन घेऊन आले होते. त्यांच्यावर प्रचलित कायद्यानुसार कारवाई करण्यात आली आहे, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ठाण्यामध्ये शांतता आहे. आम्ही असं आवाहन करतो की कुणीही विश्व अ, अ, अफवांवर विश्वास ठेवू नये आणि गावात शांतता ठेवावी असे मी नागरिकांना आवाहन करतो. धन्यवाद.
मिळालेल्या माहितीनुसार मन्यार मोहल्ला या ठिकाणी जाऊन चौकशी केली असता इम्रान मुनाफ कुरेशी, इरफान मुनाफ कुरेशी, सलमान मुनाफ कुरेशी या तिघांना गोमांस विक्री करत असताना रंगेहात पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. पोलिसांनी या प्रकरणी तिघांविरोधात गुन्हा दाखल करत कारवाई केली आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.